2 लाखांची बॅग लंपास करण्याचा प्रयत्न करणारे चौघे गजाआड, एकाला नागरिकांनी पकडले, नंतर पोलिसांनी काही तासातच उर्वरित आरोपींना ठोकल्या बेड्या. काल 12 फेब्रुवारीच्या दुपारी khamgaon येथील रहिवासी कंत्राटदार गुलजम्मा शहा हे रेल्वे स्टेशन नजीक एका चहाच्या दुकानावर चहा पिण्यासाठी थांबले असता चोरट्यांनी त्यांच्या गाडीतून 2 लाख रुपये असलेली बॅग लंपास करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र यावेळी यातील शिनी प्रभाकर नायडू वय वर्षे 20 राहणार नाकीपाडा तालुका नवापूर जिल्हा नंदुरबार याला दोन युवकांनी पाठलाग करून पकडले व पोलिसांच्या स्वाधीन केले. दरम्यान पोलिसांनी तातडीने तपासचक्र फिरवून नागरिकांनी पकडलेल्या आरोपीची कसून चौकशी करून त्याच्या साथीदारांची माहिती मिळवीत त्या आधारे पोलिसांनी यातील दोघांना बस स्थानकावरून तर एका चोरट्यास चांदमारी भागातून मोठ्या शिताफीने अटक केली. पवनसिंग रामसिंग राजपूत वय वर्षे 25, विजॉन शिवानंदराव वय वर्षे 26 व मोहन व्यंकट नागेशराव अतिबा वय वर्षे 25, तिन्ही राहणार हैदराबाद अशी अटक केलेल्या चोरट्यांची नावे असून त्यांच्या ताब्यातून एक चोरीची दुचाकी देखील जप्त करण्यात आली आहे. पोलीस त्यांची कसून चौकशी करीत आहेत. ही कारवाई डीबी पथकाचे प्रदीप मोटे, सागर भगत, रवींद्र कक्षर, गजानन बोरसे, राहुल धारकर, अंकुश गुरुदेव, अमर ठाकूर तडवी यांनी केली.